केंद्रीय मंत्री Amit Shah यांची रत्नागिरीमध्ये सभा होणार आहे. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी Amit Shah कोकणात येणार आहे. Amit Shah रत्नागिरीमध्ये येणार आहे, त्यांची सभा पार पडणार आहे. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी Amit Shah कोकणामध्ये येणार आहे. Amit Shah यांच्या सभेकडे आता सर्वांचं लक्ष असेल. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah कोकणामध्ये येणार आहे, रत्नागिरीमध्ये सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. सुरेश, Amit Shah कोकणामध्ये येणार आहेत, नारायण राणेंच्या प्रचारासाठी कोकणात येत आहेत, रत्नागिरीत सभा होते, काय अधिकची माहिती?
निश्चितच केंद्रीय मंत्री Amit Shah हे महायुतीचे उमेदवार नारायण राणे याच्या प्रचारार्थ आज रत्नागिरीत येत आहेत. जोगळेकर हायस्कूल मैदानावर ही सभा होणार आहे आणि विशेष म्हणजे ही जी सभा आहे याला एक लाखाची उपस्थिती असेल असं भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे. आज Amit Shah कोकणवासियांना काय संबोधित करणार याकडे सर्व जे आहेत त्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे जशी आज रत्नागिरी येथे Amit Shah यांची सभा होते तशीच संध्याकाळी सिंधुदुर्गातही उद्धव ठाकरे यांचीही जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे दोन्ही सभा ह्या निश्चितच लक्षवेधी ठरतील. <clears throat> आज Amit Shah हे रत्नागिरीत येत असल्याने अति महत्वाच्या व्यक्ती या ज्या रस्त्यावरून जाणार आहेत आणि जिथून हेलिपॅड ते जिथे सभा होते ते सर्व जे मार्ग आहेत ते मार्ग याच्यामध्ये बदल करण्यात आला आहे आणि जिल्हाधिकारी एम सी यांनी आदेश काढलेले आहेत की या मार्गावर पूर्णतः सुरक्षितता याच्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. नीलम,
सुरेश, जसं आपण म्हणालात की Amit Shah यांची रत्नागिरीमध्ये सभा होते, उद्धव यांची सुद्धा सभा होणार आहे, त्या सभेसंदर्भात काय अधिकची माहिती, ती सभा किती वाजता होणार आहे?
उद्धव ठाकरे यांची सभा सिंधुदुर्ग येथे कणकवली येथे येते, जिथे नारायण राणे यांचं होम पिच मानलं जातं आणि या होम पिचवर आज उद्धव ठाकरे हे संबोधित करणार आहेत. या सभेकडे विशेष लक्ष दिलं जात आहे कारण काही दिवसांपूर्वी नारायण राणे यांनी एक इशारा दिला होता, जर आमच्या भाजपच्या नेतृत्वावर जर टीका केली तर परतीचे मार्ग आहेत ते बंद केले जातील. त्यामुळे या सभेकडे विशेष लक्ष दिलं जात आहे. ठाकरे आणि राणे हा जो वाद आहे तो सर्वश्रुत आहे. मात्र या सभेमध्ये ज्यावेळी Amit Shah यांची जी दुपारी दोन वाजता सभा आहे आणि त्यानंतर सायंकाळी सहा वाजता ही उद्धव ठाकरे यांची सिंधुदुर्गात सभा होणार आहे.
हम्म
अमित शहांच्या टीकेला उद्धव ठाकरे काय उत्तर देणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. नीलम.
धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.